घर खर्च जर आपला वाचवायचा असला तर पहिला कड पहिला सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याकडे DMartला जाण्यासाठी लिस्ट असणं खूप महत्त्वाचं आहे. तर तिकडं जे काही डोळ्याला दिसतं, एखादं भूत भीत कुत्रं बित्र दिसल्यावर आपण कसं सरळ बघतो, त्यांच्याकडे बघत नाही, तसंच बघायचं. डी आणि आता आपला व्हिडिओ कुठेतरी वेगळीकडे चाललाय म्हणून पुन्हा व्हिडिओकडे वळूया. तर
तर घरामध्ये दोन लहान मुलं आहेत आणि आपल्यालाही चमचमीत खावंसं वाटत असेल आणि एकदम कमी खर्चामध्ये आणि शॉपिंगसुद्धा करताना खर्च जास्त नाही झाला पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करून मी हा व्हिडिओ केलेला आहे आणि हा फार इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ असणार आहे, त्यामुळे तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा.
नमस्कार मंडळी, माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओवर मी तुमचं पुन्हा एक वेळा मनापासून स्वागत करते. तर मंडळी, बरेच महिन्यानंतर आपण पुन्हा dmart grocery हॉल घेऊन आलेलो आहोत. तर घरामध्ये जर लहान मुलं असतील तर आपण DMartला गेल्यानंतर कुठली ती बेसिक खरेदी आहे ती आपण करायला आवश्यक आहे आणि अननेसेसरी खर्च कसा वाचवायचा तर तो आपण आजच्या ब्लॉगमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा. तसं तुम्ही DMartच्या व्हिडिओला नेहमीच सपोर्ट करता, पण ह्या व्हिडिओला देखील सपोर्ट करा, कारण की आपले व्हिडिओ आता सध्या रेग्युलर नाही आहे. तुम्हाला माहितीच असेल, माझे जर तुम्ही शॉर्ट व्हिडिओ पाहत असाल, मी शॉर्ट व्हिडिओमध्ये माझे डेली लाईफ अपडेट देत असते, म्हणून तुम्ही आवर्जून तो व्हिडिओ पाहत जा. नोटिफिकेशन येत नसेल तर नोटिफिकेशन बेल आयकॉन प्रेस करायला अजिबात विसरू नका. तर जास्तीची बडबड न करता आपण लगेचच मी काय काय घेतलेलं आहे ते तुम्हाला शेअर करणार आहे. काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत ज्या आपण टाळूच शकत नाही त्याच मी घेतलेल्या आहे. तर चला तर मग जास्तीची वेळ न लावता आपण व्हिडिओला सुरू करूया. तर मंडळी, सर्वात पहिला आणि महत्त्वाचं म्हणजे मी घेतलेला आहे ह्यावेळेस पहिल्यांदा आशीर्वाद आटा, पाच किलोचं पॅकेट. कारण आपण आता नवीन ठिकाणी शिफ्ट झालेलो आहोत आणि त्या एरियामध्ये पिठाची गिरण कुठं आहे काय आहे काहीच माहिती नाहीये, परंतु आशीर्वाद आटा हा ट्रस्टेड आहे, त्यामुळे मी हा घेतलेला आहे. ह्याच्या आधी मी चंदीगडला असताना देखील वापरला होता, तर हा चांगलाच आहे. त्यामुळे आयत्या पिठावर रेगोट्या मारायच्या असतील तर आशीर्वाद आटा मला हा सर्वात बेस्ट वाटला. त्यानंतर सर्वात बेसिक म्हटल्यानंतर मी इथे हे चार तेलाचे पाकिटं घेतलेले आहेत. म्हणजे कितीही तळू दे, कितीही काहीही करू दे, नाश्ता, संध्याकाळचं स्नॅक वगैरे काही, तर हे चार पाकिटं माझं टार्गेट आहे, एक महिना पुरायलाच पाहिजे. आणि ह्यानंतर मंडळी, घरामध्ये जर लहान मुलं असतील तर आपल्या घरामध्ये चिरमुरे हे असतात. तर चिरमुरे असणं फार गरजेचं आहे. आपण त्याच्यापासून भेळ बनवू शकतो, मुलांना इव्हनिंग स्नॅक्स भरून भरपूर काय काय लाडू वगैरे बनवून देऊ शकतो, किंवा नुसतेच चिरमुरे जरी दिले तर कुठेतरी पंधरा मिनिटं लहान मुलं आपले एंगेज होऊन जातात. भले तो पसारा घरामध्ये होतो तो वेगळाच झाला, पण असू दे. त्यानंतर मंडळी मी घेतलेला आहे दावतचा बासमती राईस. दरवेळा मी आपला रेग्युलर बासमती घेत असते बिर्याणी पुलाव बनवण्यासाठी. ह्यावेळेस मी पहिल्यांदा दावतचा घेतलेला आहे. आपल्याला नेहमी असं वाटतं की आपण बिर्याणी करावे, पुलाव करावं, पण नेहमी आपण रेग्युलर बासमती राईस मी घेत असते, पण तो ना अगदीच असा टम्म फुगतो आणि लंबा तर होतोच, पण टम्म सुद्धा फुगतो. ते जाड राईस मला काय आवडत नाही, म्हणून म्हटलं चला आपण हा ट्राय करून बघूया. हॉटेलसारखा राईस कधी कधी खावं वाटतं ना घरामध्ये असल्यावर. बासमती राईस मी एक किलो घेतलेला आहे आणि पाच किलो मी कोलम चावल घेतलेला आहे, कारण की आमच्या घरामध्ये भात हा नेसेसरी आहे. काहीही असू दे, सकाळ संध्याकाळ भात नसला, वरण भात, तर पोट भरलंच नाही असं फील होतं, काहीतरी अपूर्ण आहे जेवणामध्ये असं वाटतं. त्यामुळे भात हा कंपल्सरी म्हणून पाच किलो कोलम ता तांदूळ घेतलेला आहे, तो मी ऑलरेडी डब्यामध्ये भरला आहे. तर त्यानंतर मंडळी मी तुम्हाला दाखवते, उडदाची डाळ घेतलेली आहे, जी आपल्याला इडली, उत्तप्पा आणि वडे वगैरे करण्यासाठी लागतातच, कारण की राशनचा तांदूळ जो आहे दहा किलो मी मम्मीकडनं येताना आणला होता माहेरावरून. तर म्हटलं उडदाची डाळ नाही आहे आणि एक महिना हा सफिशियंट आहे, एक महिना ही मला जाईल. तर त्यानंतर मी अर्धा किलो रवा घेतलेला आहे. तर रवा म्हटल्यानंतर तुम्हाला माहितीच आहे, घरामध्ये लहान मुलं म्हटल्यानंतर तुम्हाला माहिती आहे उपमा बनतो, कटलेट बनतात, भरपूर काय काय बनतं, त्यासाठी रवा हा लागतोच लागतो. त्यामुळे घरात लहान मुलं असेल तर ह्या छोट्या छोट्या बेसिक गोष्टी आहेत ज्या आपल्या घरात असणं गरजेचं आहे. त्यानंतर मी हे घेतलेलं आहे हिरवा वाटाणा. तर हिरवा वाटाण्यापासून तुम्हाला माहिती आहे मस्त बटाटा आणि हिरवा वाटाण्याची भाजी अप्रतिम बनते, जबरदस्त एकदम पुरी बरोबर आपण खाऊ शकतो, एवढी जबरदस्त भाजी बनते की नाही. वाटाणाच घेतलेला आहे फक्त कडधान्यामध्ये, कारण की माझ्याकडे भरपूर कडधान्य आहे, मी गावी जाण्यापूर्वी खरेदी केले होते. भरपूर कडधान्य मी ऑलरेडी फ्रीजमध्ये स्टोअर करून घेतले म्हणून ते खराब झालेले नाहीये. तर कधी कधी काय होतंय की आपल्याला बिझी शेड्यूल असतो आणि आपल्याला बाहेर जायला मिळत नाही, त्यामुळे घरामध्ये पहिला म्हणजे बेसन पीठ असणं महत्त्वाचं आहे. बेसन पिठापासून आपण असंख्य भाज्या बनवू शकतो, शेव असणं गरजेचं आहे, शेवभाजी बनवू शकतो, सोयाबीन वडी असणं गरजेचं आहे, त्याबरोबर कडधान्य भरपूर प्रमाणामध्ये असणं गरजेचं आहे. ह्या सगळ्या गोष्टी असल्या ना की कुठेतरी भाजीपाल्याचा खर्च आपला थोडासा वाचतो आणि आपण सुद्धा फार आवडीने खातो. त्याच्यामध्ये एखाद्या कडधान्यामध्ये जर बटाटा टाकला ना नेक्स्ट लेवल लागते. हा माझा पर्सनल अनुभव आहे. पुरीसोबत, भाकरीसोबत, भातासोबत आपण कशासोबत सुद्धा ही भाजी खाऊ शकतो. म्हणून मी ना घरामध्ये भरपूर प्रमाणामध्ये कडधान्य वगैरे ठेवत असते. त्याचबरोबर कोथिंबीर, अद्रक, लसूण आणि कांदा आणि बटाटा हे तर कंपल्सरी आहे घरामध्ये, काहीही होऊ दे. ह्या सगळ्या वस्तू म्हणजे ह्या बेसिक वस्तू ज्या लागतात त्या मी भरपूर प्रमाणामध्ये, आणि हा टमाटर सुद्धा भरपूर प्रमाणामध्ये मी घरात आणून ठेवत असते, कारण की हे कधीही भाजीपाला संपला की या गोष्टीपासून काही पण बनवू शकतो. आणि आता आपला व्हिडिओ कुठेतरी वेगळीकडे चाललाय म्हणून पुन्हा व्हिडिओकडे वळूया. तर त्यानंतर मी घेतलेला आहे हा अमूलचा चॉकलेट फ्लेवर प्रोटीन पावडर मुलांसाठी. गुजरातला आल्यापासून मी वैशूला देत आहे, कुठलेही साईड इफेक्ट झालेले नाहीये. इव्हन मी डॉक्टरांना सुद्धा विचारलेलं आहे, डॉक्टर सुद्धा बोलले की हॉर्लिक्स आणि बॉर्नविटापेक्षा कितीतरी पटीने हे चांगलं आहे, तुम्ही मुलांना मुलांना देऊ शकता असं मला स्वतः डॉक्टर बोलले, म्हणून मी हे घेतलेलं आहे. आणि माझा शिवचरण सुद्धा खातो, शिवचरणसाठी पण मी पहिला डॉक्टरांना विचारलं होतं आणि मग देते. तर हे अर्धा किलोचं पाकिट आहे, हे मला कम्प्लिटली एक महिना जातो. त्यानंतर मी शेवया घेतलेल्या आहे. तर वैशू आता शाळेत जाते तर तिला शाळेमध्ये टिफिनला रोज भाजी भाकरी, भाजी चपाती वगैरे वैष्णवी खायला थोडीशी कंटाळवाण करते. आणि खरंच आहे ना की आपण पण रोज टिफिनमध्ये थंडी झालेली चपाती आणि थंडी भाजी खाणं कुठंतरी कंटाळवाण वाटते. प्रत्येक मुलांच्या टिफिनला चमचमीत असते, तर मग कधीतरी तिला कधी चपाती भाजी, कधी चपातीचं सँडविच करून देते. भरपूर प्रमाणामध्ये वेगवेगळे व्हेरिएशनचे तिचे टिफिन्स असतात. तुम्ही जर म्हणसाल तर टिफिनमध्ये मी काय काय देते मी ते सुद्धा शेअर करेल. त्यानंतर मंडळी इथे मी लाल पोहे घेतलेले आहेत. हे माझी चॉईस नाही तर ही माझ्या सचिनची चॉईस आहे. तो म्हटला तू नसेल खाणार असेल तर चालेल, पण तू मला एकदा बनवून खाऊ घाल, काय आहे कसं आहे मला बघू दे. जर त्याला आवडलं तर मग हे कंटिन्यू आमच्या घरामध्ये येणार. नेमके हे नाचण्याचे आहेत का लाल तांदळाचे आहेत हे मला माहिती नाही. आलू भुजिया शेव हे प्रचंड प्रमाणामध्ये माझ्या लेकाला आवडते. त्याला एवढं एवढं दिलं ना की जवळपास मला अर्धा तास तरी रिलीफ मिळतं. मी मस्त किचनमध्ये भांडे घासते, घरातलं झाडू पोछा मारते आणि तोपर्यंत माझा बाबू हा खात राहतो. त्याला खरंच खूप आवडते आणि आलू शेव तर ही प्रत्येकालाच आवडते नाही का, मला पण प्रचंड आवडते. मग मी काय करते, लवकर संपू नये म्हणून मी काय करते की थोडंसं मुरमुरा मिक्स करते आणि मुरमुऱ्यामध्ये ॲड करून मी हे देत असते आणि मी सुद्धा तसं खात असते. तर ह्या छोट्या मोठे स्नॅक्स आयटम आपल्या घरात असले ना की कुठंतरी आपल्यालाच त्याचा फायदा होतो. त्यानंतर मी या ठिकाणी घेतलेल्या आहे चार मॅगी. तुम्ही म्हणसाल नम्रता काय करतीये, मॅगी प्रमोट करतीये की काय, पण पावसाळा आहे आणि पावसाळ्यामध्ये मॅगी तुम्हाला तर काय सांगायला नको, मॅगी प्रत्येकालाच आवडते. खरं तर मला पण आवडते, पण एकदम इमर्जन्सीसाठी की अगदीच पाऊस पडला आणि काहीतरी खावं वाटलं तर मॅगी किंवा मॅगीचे पकोडे हे मला खरंच आवडतात, प्रामाणिकपणे सांगतीये. तर त्यामुळे मी घेतलेलं आहे आणि यात काहीही वाईट नाहीये. गोष्टीचं अति प्रमाणात केलं तर त्याचा साईड इफेक्ट होतो. तर कधी तर महिनाभर चार मॅगी इनफ आहे मला असं वाटतं. तर त्यानंतर हे काही बिस्किट्स घेतलेले आहेत फॅमिली पॅक, एवढं हे अर्धवट असं, तर हे माझ्या शिवचरणनी आणल्या आणल्या खाल्लं त्यामुळे हे फोडलेलं आहे. तर एवढंच घेतलेलं आहे, खूप जास्त घेतलं की ते पण अगदीच वायाला जातं, म्हणून हे पंधरा दिवस जातील मला बिस्किट. तर बिस्किट आपापल्या आवडीनुसार घ्यायचे. तर माझं फेवरेट हे आहे, वैशूचं आणि शिवचरणचं हे फेवरेट आहे आणि हे तर सगळ्यांनाच आवडतं आमच्या घरात. त्यानंतर मंडळी हे रेग्युलर पोहे घेतलेले आहेत दोन किलो, जे की पोह्यांपासून मी खरं सांगू का मी भरपूर प्रकार करत असते. मी कटलेट करत असते पोह्यांचे, बटाटा वगैरे घालून. त्यानंतर पोहे तर कंपल्सरी असतातच, कारण की आम्हाला पोहे प्रचंड प्रमाणामध्ये आवडतात. सचिनचे जे फेवरेट पोहे आहे त्यामुळे त्यांनी हे लाल पोहे आणि हे पांढरे, तो बोलला पोहे त्याला फार आवडतात म्हणून पोहे जास्त घेतलेले आहेत. त्यानंतर तुरीची डाळ, तर अगदीच माझ्या मला कळतंय तेव्हापासून मी तुरीची डाळ खात मोठी झालेली आहे आणि मला तुरी डाळ तुरीच्या डाळीचं वरण खरंच खूप प्रमाणात आवडतात, म्हणून मी आत्ता थोडं कमी केलेलं आहे. मग मी काय करते, तुरीच्या वरणामध्ये ना मी थोडंसं मसूर, मूग हे सगळं मिक्स करते आणि मग हे वरण बनवत असते. पण वरण आमच्या घरी कंपल्सरी असतं. तर एक किलो डाळ मला पूर्ण महिनाभर जाते, त्याच्यामध्ये थोडीफार उरते सुद्धा नेक्स्ट मंथसाठी.
तुरीचं डाळ घालून ना मस्त खिचडी सुद्धा करत असते. ते खिचडी पण अप्रतिम म्हणजे नेक्स्ट लेवल लागते, मला फार आवडते. तुरीचे तुरीचं वरणच मला प्रचंड प्रमाणात आवडतं. इव्हन माझ्या मुलांना आणि माझ्या नवऱ्याला सुद्धा खरंच फार आवडतं. तर <clears throat> असं आहे. आता नवीन टॉयलेट आहे, नवीन बाथरूम आहे, तर काही दिवस सेट होईपर्यंत मला लवकर बाथरूमला जायला होत नाही नवीन घरामध्ये. तर थोडंसं रिफ्रेशमेंट काहीतरी वेगळं असावं म्हणून मी हे घेतलेलं आहे. तर ओडोनिलचं झिपर घेतलेलं आहे. आपलं नॉर्मल रेग्युलरसुद्धा असतं, पण हे जे आहे ना झिपर, ह्याचा जो फ्रॅग्रन्स आहे तो खूप सुंदर असतोय. हे पूर्वी आम्ही हॉलमध्ये लावायचो, पण मला असं आता मला ती गरज वाटत नाही हॉलमध्ये वगैरे, कारण आपण अगरबत्ती लावतो, भीमसेनचं कापूर संध्याकाळी करत असतो, त्यामुळे आता ह्या सगळ्या गोष्टीची गरज फक्त मला बाथरूमलाच वाटते. तर मी हे दोन घेतलेले आहे. साबण चंदन स्पर्श गोल्ड असा काहीतरी नाव आहे. तर हा मोती साबण सारखाच आहे रेग्युलर. आणि खरं तर हे घेण्याचं कारण असं आहे की आमच्या घरातलं साबण फार लवकर संपतं आणि हे लवकर संपत नाही आणि याचा सुगंध सुद्धा चंदन सारखा येतो, खूप मस्त आहे. असे दोन साबण घेतलेले आहे, पंधरा पंधरा दिवस आम्हाला जातात. मुलांसाठी आम्ही अजून सुद्धा जॉन्सन बेबीचा साबण वापरतो. आणि हे काही भांड्याचे साबण आणि कपड्याचे साबण आहे, ही मला महिनाभर जाते. सर्फ एक्सेल आणि निरमा हे दोन्ही प्रकार घेतलेला आहे, अख्खा महिना मला ह्यात जातो. पतंजलीचं त्यानंतर भांड्याची साबण पतंजलीची घेतलेली आहे. बघा, बचत जर करायची म्हटली तर आपणच बचत करू शकतो. एक साबण एक आठवडा जायलाच पाहिजे हा टार्गेट असतोय माझा, म्हणून मी कम्प्लिटली चार साबण घेत असते. काहीही होऊ दे, कितीही थोडंही पाणी शिल्लक राहू देत नाही, व्यवस्थित काळजी घेते, साबणामध्ये पाणी होऊ देत नाही, त्यामुळे व्यवस्थित हे मला एक महिना जातो. घरामध्ये सर्फ एक्सेल आहे, पण मुद्दामून हे घडी घेतलेलं आहे, कारण की बालपणीच्या आठवणी, घडी, निरमा ह्या छोट्या छोट्या गोष्टी ज्या असतात ना त्या आपल्याला लहानपणीच्या आठवणी रिमाइंड करून देत असतात, म्हणून मुद्दामून मी हे घडी घेतलेलं आहे. पहिले इस्तेमाल करे फिर विश्वास करे ही ॲड मी लहानपणीपासून बघितलेली आहे, त्यामुळं कुठेतरी थोडंसं कनेक्शन ह्यापासून जुळलेलं आहे, म्हणून मी हे घेतलेलं आहे मुद्दामून यावेळेस. त्यानंतर मंडळी केचप आणि म्युनीज हे तर मस्ट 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 आहे. का तर तुम्हाला सांगते, आमच्या घरात सँडविच जास्त प्रमाणात बनतं, पिझ्झा बनतो, चपातीला सुद्धा मी चपातीचं सँडविच सुद्धा बनवत असते. कधी कधी भाजी उरते, कधी कधी काही उरतं, तर मग संध्याकाळी स्वयंपाक करायचा काय, मग काहीतरी मिक्स कॉम्बिनेशन करून ह्या सगळ्या गोष्टीचा वापर करून मी करत असते. तर हे मला लागतं आणि हे मला पूर्णपणे महिनाभर जातं, त्यापेक्षा जास्तही जातं, पण बघू आता हा महिना तर पूर्ण जाईलच. आता साखर मला लागते बरोबर अडीच किलो महिन्याला. चहा, शिरा किंवा काहीही होऊ दे, अडीच किलो साखरमध्ये माझं पूर्ण महिना जातो. तर इथे घेतले पडायला आलंय बघा व्हिडिओच्या नादात, पडून जाईल. नवरोबाने फार हौशीने घेतलंय मला हे. कपडे वाळत घालायला दोऱ्या नको म्हटलं, काहीतरी वेगळं असावं म्हणून त्यांनी हा स्टँड घेऊन दिला. पहिला पुण्यात होता माझ्याकडं, पण तो खराब झालेला. तर मंडळी, शिवचरण तसा सुसू करत नाही अंथरुणात, पण आता काय झालेलं आहे ना, थोडंसं रुटीन त्याचं पण डिस्टर्ब झालंय, थोडा दमतोय. का माहिती आहे का, एकतर आम्हाला समोर खेळायला भरपूर स्पेस आहे, तर तो खेळतो आणि रात्री सुसू करायला लागलाय आणि वातावरण सुद्धा सध्या गार आहे ना, त्यामुळं त्याला एक प्रिकॉशन म्हणून आम्ही थ्री नाईन्टी नाईनचं हगीजचं पॅकेट घेतलेलं आहे. खरं तर मी त्याला मम्मी पोको पॅन्ट्स वापरते, पण ह्याच्यावर डिस्काउंट भरपूर होतं, तर म्हटलं चला ठीक आहे, कुठेतरी पैशांची बचत करावी नवरोबाची, म्हणून मी हे घेतलं. त्यानंतर काही मसाले आहेत एव्हरेस्टचे, ते घेतलेले आहेत. आता ह्या मसाल्यांमध्ये घेतलेला आहे मी किचन किंगचा मसाला, त्यानंतर घेतलेला आहे पावभाजी मसाला, त्यानंतर काश्मीरी रेड चिली पावडर, कसुरी मेथी घेतलेली आहे, चना मसाला घेतला आहे, गरम मसाला घेतलेला आहे, सांबर मसाला आहे आणि चाट मसाला आहे. आता तुम्ही म्हणसाल एवढी मसाली, तर आता ही मसाली मला पुढचे सहा सात महिने जातात आरामात. आणि आपण आता यूट्यूबर आहे म्हटल्यानंतर आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी घरामध्ये असणं आवश्यक आहे. तुमच्यापर्यंत व्हिडिओ पाठवायचं म्हणजे ते इनकम्प्लीट मी पाठवू शकत नाही, तर सगळ्या गोष्टी प्रॉपर वेने तुमच्यापर्यंत यायला पाहिजे असं मला वाटतं. त्यानंतर मंडळी हे घेतलेलं आहे मी नव्याण्णव रुपयाला storage box. यामध्ये आता मी काय स्टोअर करणार आहे ते तुम्हाला पुढे कळेलच, कारण की सध्याला मला खरंच काही कळत नाहीये, कारण की खूप वर्षानंतर मला असं मोठं किचन मिळालेलं आहे आणि बऱ्याचशा गोष्टी सेट करायच्या. मी अजून खरंच grocery कुठलीही सेट केलेली नाहीये. नवीन घरात आलो आणि पहिला DMartची shopping केली. तर हे सगळं सेट करत असताना मी तुमच्याबरोबर शेअर करेलच. पूर्वीच्या घरामध्ये माझ्या किचन केवढूसाक होता आणि केवढू केवढीशी भांडी तिथं मी लावली होती. खूप सारी भांडी असताना सुद्धा ती डिस्प्लेला लावता येत नव्हती, पण आता इथे खूप छान आहे, सगळ्याच गोष्टी प्रॉपर मॅनेजमेंटनी होईल असं मला वाटतंय. कसं कसं होईल, काय काय होईल हे तुमच्याबरोबर मी शेअर करणारच आहे, त्यामुळे व्हिडिओला सपोर्ट करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझे व्हिडिओ बघत जावा. त्यानंतर मंडळी हे मी क्यूटचं काचेचं सेट घेतलेलं आहे. मध्ये आपण काहीतरी लोणचं, काही गरम मसाले वगैरे ठेवू शकतोय स्टोअर करून. एअर टाईट कंटेनर आहे हे. हे आहे नव्याण्णव रुपयाला चार पीसेस आणि खूप सुंदर आहे, खूप क्यूट वाटतात किचनमध्ये. हे आपल्या असलंच पाहिजे, थोडंसं एकदम छान असा लुक येतो किचनचा. त्यानंतर घेतलेला आहे वैशुनी तिच्यासाठी आणि शिवचरणसाठी. हे ह्या गोष्टीसाठी मी जबाबदार नाहीये, मी ऑलरेडी सांगितलं होतं ह्यामध्ये खर्च करू नको, हे अननेसेसरी खर्च आहे. पण आता वैशूचे बाबा म्हटल्यानंतर काय, शेवटी बाबाचं आणि लेकीचं ठरलं आधीच आणि त्यांनी घेऊन टाकल्यानंतर बिलिंगच्या वेळेस मला कळालं की त्यांनी हे ताटं घेतलंय, अदरवाईज मी हे अलाव केलंच नसतं. तर हे एकोणनव्वद एकोणनव्वद रुपयाला हे दोन ताटं मिळाले. क्वालिटी जर म्हणसाल तर परफेक्ट आहे, मेड फॉर किड्स मायक्रोवेव्ह सेफ आहे, पण आपण कुठे मायक्रोवेव्ह करणार आहे. चांगल्या क्वालिटीचं आणि मुलांना जेवणासाठी सेफ असलेले हे प्लेट्स आहेत, त्यामुळे सचिनने अलाव केलं, अदरवाईज त्यांनी सुद्धा प्लास्टिकचे भांडे अलाव करत नाही मुलांना खाण्यासाठी. अशा पद्धतीने एवढं काही साहित्य घेतलेलं आहे. आणि सर्वात शेवटला मी तुम्हाला हे दाखवते, भांडे <laughs> भांड्याचं नाही, कप कपडे वाळत घालायचं स्टँड बेसिक आहे. एक हजार सातशेला मिळालं dmart मध्ये. ऑनलाईन पण कदाचित हीच प्राईस असावी, पण क्वालिटी चांगली आहे. ह्यापूर्वी माझ्याकडे होतं, पण त्याचे जे रॉड होते ना ते फार नाजूक होते आणि ते मला फक्त सातशे आठशे रुपयाला मी पुण्यातनं घेतलं होतं असं मला वाटतं. अजून हे अनबॉक्सिंग केलेलं नाही आहे, कॉमन आहे, हे प्रत्येकांच्याचकडे असतं. पण आता कसं आहे, नवीन आहे म्हटल्यानंतर अनबॉक्सिंग आलं, शेवटी आपण युट्यूबर आहे म्हटल्यानंतर. तर dmart ला मला ही प्राईस मिळाली एक हजार सहाशे पंच्याण्णव रुपयाला. तर चांगलं आहे, काही हरकत नाही आहे. हां, ह्याची ऑनलाईन सेलिंग प्राईस जी आहे दोन हजार आहे, म्हणजे एक हजार नऊशे रुपयाला हे all including of taxes online मिळतं आणि आपल्याला dmart मध्ये हे एक हजार सातशे रुपयाला मिळालेलं आहे. तर अनबॉक्सिंग ज्यावेळेस करेल मी त्यावेळेस मी शॉर्ट व्हिडिओ पोस्ट करेल, तो नक्कीच तुम्ही बघा. आणि मी भरपूर आता शॉर्ट व्हिडिओ बनवत आहे, कारण की मला रोज व्हिडिओ शूट करणं होत नाहीये. वैष्णवीचा अभ्यासक्रम खरंच खूप वाढलेला आहे आणि खरं तर प्रायोरिटी म्हटलं तर मुलांचा अभ्यास आणि मुलं खरंच आहेत आणि तुम्ही सुद्धा प्रायोरिटीवरच आहात माझ्या. पण जे महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या मी शेअर करेल. लॉंग व्हिडिओ आपले रोज येतील असं नाहीये, परंतु आठवड्यातनं तीन ते चार व्हिडिओ नक्कीच येतील आपले. तर असं काही मी DMart वरनं shopping केली. खरं म्हटलं तर DMart ला गेल्यावरती आपला खरंच खूप खर्च होतो, तर तो खर्च कसा वाचवायचा माहिती आहे का? पहिलाच घरातनं लिस्ट बनवून घ्यायचं, गेल्यानंतर पहिल्या लिस्टमध्ये काय काय आहे ते घ्यायचं. आणि वैशूने आठवण करून दिलं की आई आपण कात्री सुद्धा घेतलेली आहे, कारण कात्री खरंच खूप महत्वाची आहे. तिच्या नवीन स्कूल म्हटल्यानंतर कवर्स लावायला, किचनमध्ये आता नवीन गोष्टी म्हटल्यानंतर कटिंग कुटिंग करायला लागतेच. आता हे अनबॉक्सिंग करायचं म्हटल्यानंतर हाताने फाडण्यापेक्षा म्हटलं कैचीने जरा व्यवस्थित कापूया असं काहीतरी. तरी कैची घेतलेली आहे पन्नास रुपयाला. अजून काहीतरी राहिलंय वाटतं माझं.
Face wash.
Face wash, हा फेस वॉश घेतलाय आणि एक हुक हुक घेतलेले, ट्रान्सपरंट हुक आहेत, ते कुठे दिसत नाहीत मला. हां, तर मंडळी हे ट्रान्सपरंट हुक आहेत, तर हे कुठेही भिंतीला वगैरे व्यवस्थित आपण लावलं की फक्त हे हुक एवढूसाकच स्टीलचा हुक दिसतो, बाकी मागचं सरफेस दिसत नाही, ट्रान्सपरंट आहे, इझिली रिमुवेबल आहे. जेव्हा केव्हा मी ॲप्लिके ॲप्लिकेशन करेल भिंतीवर किंवा कुठे, तर मी तुमच्याबरोबर शेअर नक्कीच करेल ह्या गोष्टीचं. तर हे मला पन्नास रुपयाला मिळालेलं आहे. अडीच किलोचं वजन हे झेलू शकतं असलं हे हुक आहे. आता राहिला प्रश्न, नवीन घर, सगळ्या गोष्टी नवीन नवीन, तर खर्च पण खूप सारा जास्त होतोय. टॉपिक कुठेतरी भलतीकडेच गेलं काय? हां, <laughs> घर खर्च जर आपला वाचवायचा असला तर पहिला कड पहिला सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याकडे dmartला जाण्यासाठी लिस्ट असणं खूप महत्त्वाचं आहे. जर आपल्याकडे प्रॉपर लिस्ट असेल ना तर आपण काय करू शकतो की फक्त लिस्टमध्ये जे काही आहे तेच घ्यायचं. त्यानंतर इकडं तिकडं जे काही डोळ्याला दिसतं, एखादं भूत भीत कुत्रं बित्र दिसल्यावर आपण कसं सरळ बघतो, त्यांच्याकडे बघत नाही, तसंच बघायचं. dmartला एंट्री केल्या केल्या अप सेलिंगच्या गोष्टी ठेवलेल्या असतात, जसं की बिस्किट असतात, चहापत्तीचे नवीन नवीन पुडे असतात, मॅगी, ब्रेड, पिझ्झा ब्रेड, खूप साऱ्या गोष्टी बाय वन गेट वन असे खूप सारे ऑफर असतात. आणि आपल्याला काय वाटतं, बाय वन गेट वन आहे, बाय वन गेट वन आहे, असं आहे, डिस्काउंट आहे, फलाना आहे, ढिमकाणा आहे, हे सगळं करून आपण पुन्हा ट्रॉली भरून देतो. हे माझ्यासोबत स्वतः घडलेलं आहे. म्हणून dmartला दोन हजार नेले ना की कुठेतरी चार ते पाच हजार रुपये खर्च होतो. हा माझा पर्सनल अनुभव मला पूर्वी आलेला. त्यामुळे नवरोबांनी सांगितलं की पहिला पहिला लिस्ट बनवायची, लिस्टमध्ये जे काही आहे ते घ्यायचं. त्यानंतर एखादी वस्तू खरंच खूपच जास्त आवडीची वाटायला लागली तर ती घ्यायची, अदरवाईज घ्यायचीच नाही. तर खरं सांगू का, तर ह्यावेळेस ना माझ्याकडनं एक्स्ट्राचा खर्च जो झालेला आहे तो हा, तर ह्याची रिस्पॉन्सिबिलिटी मी घेतलेलीच नाहीये. माझ्याकडनं एक्स्ट्राचा खर्च ह्याचा आणि ह्याचा झालेला आहे हे मी मान्य करते, पण हे पण गरजेचंच आहे किचनसाठी, कारण पूर्वी आपलं किचन छोटं होतं आणि दरवेळा मी ते पोटल्या बांधायचे आणि मोठ्या बॉक्समध्ये सगळं टाकून द्यायचे, पण आता असं करायचं नाहीये. त्यामुळं ह्या सगळ्या गोष्टी थोड्याशा माझ्या खर्च झाल्या आहेत, दोन तीनशे रुपये एक्स्ट्रा खर्च झाले आहेत. बाकीच्या कुठल्याच गोष्टी एक्स्ट्रा खर्च झालेल्या नाही आहे, सगळ्या नेसेसरी आहे. अननेसेसरी फॅन्सी गोष्टी मी घेतलेल्या नाही आहे, जसं की चीज वगैरे ह्या त्या गोष्टी घेतलेल्या नाही आहे. ऑलरेडी नवीन घर आहे, ते ब्रोकरचं डिपॉझिट ह्या त्या गोष्टी खूप झाल्या, म्हणून कुठेतरी कॉस्ट कटिंग चालू आहे. बेसिक ज्या गोष्टी आहेत गरजेच्या त्या घेणं खूप गरजेचं आहे, कारण त्याशिवाय आपण मुलांचं पोट किंवा स्वतःचं पोट नाही मारू शकत. त्यामुळे फक्त बेसिकच गोष्टी घेतलेल्या आहेत. आणि कर्टन वगैरे भरपूर काय काय बाकी नवीन घराला, अजून आम्ही ह्या घरासाठी एकही रुपये खर्च केलेला नाहीये. महत्वाचं जर म्हटलं तर फक्त कर्टन मला वाटतं, अदरवाईज बाकीच्या सगळ्या गोष्टी त्या आपल्याच आहेत. कर्टन घेईल ज्यावेळेस घेईल त्यावेळेस तुम्हाला शेअर करेल, अदरवाईज आता जर होम टूर करायचा असेल तर काही दिवस थांबा. मला भरपूर लोकांनी सांगितलं की ताई तू होम टूर कर तुझा नवीन, तर लवकरच करेल, एकदा घर सेट होऊ द्या, सो तेव्हा मी नक्कीच करेल. तर मंडळी ऑलरेडी खूप मोठा व्हिडिओ झालेला आहे. I hope मी तुम्हाला जास्त पकवलं नसेल, कारण की आज dmartच्या shopping व्यतिरिक्त आपण भरपूर गप्पा मारलेल्या आहेत. तर व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. dmartला गेल्यानंतर तुमचाही एक्स्ट्रा खर्च होतो का हे मला कमेंट करून सांगा. आणि अशी कोणतीच व्यक्ती नाही आहे की तिचा एक्स्ट्राचा खर्च होत नाही. तर I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ माझा आवडला असेल. कसा वाटला कमेंट नक्की करा, लाईक करा आणि शेअर करा. तर मी असं म्हणणारच नाही, कारण काय शेअर करणार आहे, पण असो ॲटलिस्ट लाईक आणि कमेंट तुम्ही नक्की करा. आणि भेटूया एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. आणि प्लीज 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 माझे शॉर्ट व्हिडिओ बघत जा please. Me short video every day टाकत असते, एव्हरी सिंगल डे. जरी आपला ब्लॉग येणार नाही तरी सुद्धा आपले शॉर्ट्स येत असतात. चला तर मग भेटूया एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.